छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. ज्याने तुला जन्म दिला, तूच त्याला विसरला. ज्याने तुला जन्म दिला, तूच त्याला विसरला. छंद नाही, छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. बहीण भाऊ इष्ट मित्र कोणी नाही कोणाचे. बहीण भाऊ इष्ट मित्र कोणी नाही कोणाचे. छंद नाही, छंद नाही, छंद नाही नामाचा, देह काय कामाचा. छंद नाही नामाचा, देह काय कामाचा.